नीम का पत्ती कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
कलयुग का शूर्पणखा कौन है? कलयुग का शूर्पणखा कौन है? साले को
बंगाल के दंगाइयों को,
गोली मारो साले को,
पाकिस्तान के दंगाइयों को,
गोली मारो साले को,
पाकिस्तान के दंगाइयों को।
गोली मारो साले को।
आज आपने बंगाल के खिलाफ प्रोटेस्ट किया है, इस पर क्या कहेंगे?
देखिए, वेस्ट बंगाल में जो ममता सरकार है, अभी जिस तरह से चारों तरफ तानाशाही चला रहा है और हिंदू लोगों को मार पीट कर रहा है, खून खराबा कर रहा है, इनकी ऐसे ऐसे सिचुएशन लेके आ रहे हैं ना, तो इसके लिए हम लोग खिलाफ है। मुंबई से वेस्ट बंगाल को बचाने के लिए, वेस्ट बंगाल को राष्ट्रपति शासन लगाने के लिए हम लोग प्रोटेस्ट कर रहा हूँ।
मुर्शिदाबाद में जो कोई वक्फ बोर्ड का जो बिल लाया गया था, उसके बाद बहुत सारे कम्युनल क्लैशेस भी हुए।
देखिए, ऐसा बहुत सारा जैसा सिस्टम सरकार का फेलियर है और वो सरकार ऐसा फेलियर है जो मुस्लिम का सपोर्ट करता है और अपना वो मुख्यमंत्री ममता बनर्जी जो है ना, वो हिंदू होकर बिना मुस्लिम का सपोर्ट में चलती है।
क्या कहते हैं, सरकार की फेलियर है पश्चिम बंगाल?
और हम लोग को जैसे हिंदू है ना, उसको कुछ यही नहीं लगता है ये लोग मरे कटे कुछ नहीं फर्क पड़ता है। लेकिन हम लोग ये देखना चाहता हूँ जो हिंदू भी एक साथ है और जो वेस्ट बंगाल के मुस्लिम ने वो निर्धर लोगों के हत्या कर रहा है, खून पार कर रहा है और जिस तरह से चला रहा है ये नहीं चलेगी।
आपका नाम?
मेरा नाम रोबिन राउत है, मैं वेस्ट बंगाल में हुगली डिस्ट्रिक्ट से हूँ, तो मुंबई में रहता हूँ सालों साल, 30 साल हो गया। तो वेस्ट बंगाल का हम चाहता हूँ जो ममता सरकार और माँ माटी मानुष से लेके आए थी, हम लोग उसको भी सपोर्ट किया था, जो आया कोई माँ माटी सपोर्ट के चलेगा, लेकिन ये माँ माटी सपोर्ट नहीं हो रहा है, ये खून का सपोर्ट हो रहा है। Thank you ma'am.
Ma'am, आज तुम्ही या ठिकाणी प्रोटेस्ट करताय, काय सांगणार?
प्रोटेस्ट आम्ही बंगाली प्रकोष्ठमधून मी महिला प्रेसिडेंट आहे मीरा भाईंदरची. आम्ही इकडे आलो ते सांगायला की आमचे जे बघा इकडे मराठी बोला की हिंदी बोला असं काही नाही आहे, पण आम्ही Maharashtra मध्ये राहतो बरोबर, पण आम्हाला दुःख काय कमी आहे का? आम्ही हिंदू आहोत, प्रथमकरिता आम्ही हिंदू आहोत, आमचा त्याच्यामुळे आणखी त्रास होतो आहे. बंगाल असो का पहलगामचा असो का काश्मीर असो, हिंदूमुळे जे अत्याचार होत आहेत ते बंद व्हायला पाहिजे की नाही? ते आम्ही म्हणून इकडे सगळे मिळून इकडे आलो आणि प्रोटेस्ट करतो आहे की आम्हाला न्याय द्यावा. आमचे जे 400 बंगालमधून जे बाहेर काढले आहेत त्यांना परत स्थापित करा. आमचं हेच सांगायला मला असं वाटतं की मी सांगू इच्छितो.
आज या ठिकाणी तुम्ही सगळे इथे येऊन ममता बॅनर्जी यांच्या सुद्धा नावाची आणि त्यांच्या चित्राची प्लॅकर्ड घेऊन उभे राहिले आहेत आणि त्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन करतायत.
हिंदुओं पर अटैक किया गया, आज प्रदर्शन कर रहे हैं आप, ऐसी नौबत आ गई, क्या कहें?
काय वाटते, पश्चिम बंगालमध्ये परिस्थिती बिघडलेली आहे?
देखिए, हम देख रहे हैं आज जो भारत में परिस्थिति है, कुछ
आहे सरकारची फेलियर झालेलं आहे का?
खूप बिघडलेली आहे. तिकडची सरकार आहे कुठे? ती डॉन, लेडी डॉन म्हणून तिला बेगम म्हणायला मला काही हरकत नाही आहे. ती म्हणजे हिंदू विरोधीच काम करत आहे. हे जर तुम्ही पोस्टर बघितलं असेल, ती डायनीसारखंच वागते. ती काय केलं तिकडे? ती स्वतःचं जे आता आम्ही दुर्गापूजा करू शकत नाही तिकडे, ते तिला परमिशन हवं आहे. आपल्या देशात आपल्याला परमिशन घ्यायचं हिंदूचं त्योहार सेलिब्रेट करायला, हे कुठला न्याय आहे? आम्हाला ती नकोच आहे. तिला तिकडनं नाही काढलं तर पूर्ण खाली फक्त काय हे नाही आहे, पश्चिम बंगाल नाही आहे, हळूहळू पूर्ण देशात जाणार. ती कॅन्सरचं सारखी रोग आहे ती, असं मला वाटतं. म्हणून आम्ही तिच्या विरुद्ध हे करतो आहे की न्याय द्यावा.
तुमचं नाव?
मंजुला बसक. Thank you.
आज आप पश्चिम बंगाल के खिलाफ आंदोलन कर रहे हैं, क्या कहते हैं?
मुझे ऐसे लगता है की जो पहलगाम में हुआ, जे स्त्रियांवर जे अत्याचार झाला, म्हणजे त्यांचे पतीसमोर असतानासुद्धा जर स्त्रियांना मान दिला जात नाही आणि त्यांची हत्या केली जाते, अशासाठी शासनाने त्वरित निर्णय घेऊन काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं आहे.
आणि तुम्ही पश्चिम बंगाल यांच्याही विरोधात सुद्धा तुम्ही आंदोलन आणि धरणा प्रदर्शन करतायत, काय सांगणार आहात?
आता पश्चिम बंगालमध्ये पण ह्या बऱ्याचशा घटना होत आहे, तर ह्या घटनेला कारणीभूत कोण आहे याचा लवकरात लवकर निदान लावून हे जे होत आहे हत्या प्रकरण ते लवकरात लवकर बंद व्हावे आणि त्याच्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र यावे असं मला वाटते.
बंगालमध्ये सुद्धा जेव्हा वक्फ बोर्डचं बिल आणलं गेलं होतं तेव्हा मुर्शिदाबाद असो, काही ठिकाणी असो, खूप ठिकाणी व्हायलन्स जे आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं होतं. काय वाटतं, सरकारचं फेलियर होतं का?
तर मला जर असं वाटते, जर सरकारचं जर फेअर असेल तर असं झालंच नसतं. म्हणून त्यासाठी शासनाने प्रत्येक जे आम जे नागरिक आहे त्यांनासुद्धा सुरक्षा द्यावी असं मला वाटते. आज सुरक्षा असं जे घडत आहे तिथे महिलांना सुरक्षा नाही आहे, तर प्रत्येक ठिकाणी जसं सुरक्षा दिली पाहिजे सर्व महिलांना असं मला वाटते प्रत्येक ठिकाणी. तर हे जे हत्या प्रकरण सगळं होत आहे तर ते बंद होईल असं मला वाटते.
तुमचं नाव?
वसुधा आरमाळ.